गुड मॉर्निंग, नमस्ते फॅमिली. आज बघा झोपेतून उठवायला कोण आलंय, टिनू आलाय. तो रात्रीचा पिंजऱ्याच्या बाहेर असतो. रात्री आम्ही त्याला पिंजऱ्यात ठेवत नाही आणि डायरेक्ट उडून माझ्याकडे आला, उशीवर बसला. मग त्यानंतर शिवराजला पण जाग आली, शिवराज पण माझ्या शेजारी येऊन झोपला. आणि टिनू इतका मस्ती करत होता आणि चोच मारत होता, कानातलं ओढत होता, त्यामुळे त्याला मी जा बोलत होते, ऐकत नव्हता तो. आणि बघा कॅमेऱ्याकडे कसा बघतोय. त्यामुळे सकाळची मॉर्निंग टिनूनी केली आज. या सकाळचा चहा शंकरपाळी खायला आम्ही गेलो होतो ना सोलापूरला, तर तिकडनं ते आणलेली शंकरपाळी होती, छान होती. मग तुम्हाला आज म्हटलं दाखवावं फॅमिलीला आपल्या की काय काय वस्तू आणल्या मी सोलापूरमधनं. तिथे जयशंकर हॉटेलला थांबलो होतो ना, तिथे या सगळ्या वस्तू विकायला होत्या. तर या सगळ्या प्रकारच्या चटण्या आहे. ती खोबरा चटणी, लसूण चटणी होती, ही शेंगदाणा चटणी आहे, ही लसूण खोबरा चटणी आहे. आणि चटण्या खूप टेस्टी आहेत, एकदम फ्रेश आहे, जास्त दिवसांच्या नाही आहे. ही तीळ चटणी आहे, तीळ चटणी पण अतिशय छान आहे. आणि ही आहे I think हा मसाला आहे, हा काळा मसाला आहे. आणि कारळ्याची चटणी पण आणली आहे, ती सेम दिसते ना दोन्ही पण, त्यामुळे माझं कन्फ्युजन झालं. हे बघा, ही कारळा चटणी आहे. तर अशी शेंगदाणा, लसूण खोबरा, लसूण मिरची आणि कारळा अशा एवढ्या प्रकारच्या चटण्या घेतल्या मी. मला चटण्या, लोणचं वेगवेगळ्या प्रकारचे खूप आवडतात जेवणामध्ये. आणि हा काळा मसाला आहे, मसाला पण छान आहे, सोलापुरी काळा मसाला आहे, स्पेशल मटणासाठी, नॉनव्हेजसाठी वापरू शकतो. ही लोणची आणलीत मी वेगवेगळ्या प्रकारची, छोटे छोटे बॉटल्स म्हटलं पहिलं वापरून बघावं. ही आहे आंध्रा कैरी लोणचे, म्हणजे आंध्रा स्टाईल, आंध्राचे जे लोकं आहेत ना ती जशी बनवतात त्या टाईप आहे. 80 रुपयाला बॉटल मिळाली, पण इतकं झणझणीत आणि टेस्टी लोणचं आहे की काय सांगू तुम्हाला, खूप छान लोणचं आहे. थोडासा फ्लेवर वेगळा आहे आपल्यासारखा, आपल्यासारखा म्हणजे ते डाळ वगैरे, मोहरीची डाळ वगैरे वापरत नाही, पण खूप छान आहे, जरा वेगळं टेस्ट करायला मिळालं काहीतरी. आणि हे आहे गावरान कैरी लोणचे, हे पण खूपच छान आहे, आंबट आहे. आणि कलोंजी म्हणतात ना, जे कांद्याचं बी असतं, कांद्याचं बारीक आणि जिरे तुम्ही बघू शकता, ते जे काळं दिसतं ना ते अतिशय छान आहे. हे सुद्धा लोणचं गावरान फ्लेवर आहे त्याला, गावरान कैरी लोणचे, तेल कमी आहे पण फ्लेवरफुल आहे, एकदम छान आहे. नंतर आणलं गोड लिंबू लोणचे, हे पण छान वाटतं उपवासाला वगैरे खायला. आणि फक्त साखर लिंबू असं गोड लोणचं आहे. बाकी हे पण खूप सुंदर आहे, 80 रुपयाला ही पण बॉटल मिळाली मला. पण फ्लेवर वेगळा आहे, जे आपण दुकानातनं आणतो, मॉलमधून आणतो ना, त्यापेक्षा तर नक्कीच वेगळा फ्लेवर आहे याचा, काहीतरी वेगळं टेस्ट करायला मिळतं, याचा आनंद होतो. आणि हे आहे लिंबू मिरची, तर लिंबू मिरची पण तुम्ही बघू शकता, अतिशय फ्रेश आहे, खूप छान आहे, खूप टेस्टी आहे. म्हणजे मस्त असं मला हे लोणचे आणि चटण्या छान पद्धतीने मिळाल्या. बरं वाटतं जेवणामध्ये काहीतरी चेंज.
तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि जर तुम्ही कधी जाणार असाल तर नक्की एकदा भेट द्या. आणि हा आहे त्यांचा लंबोटी, जयशंकर लंबोटी मका चिवडा. हा पण खूप सुंदर आहे, इतका फ्रेश असतो. डेलीचे डेली त्यांच्याकडे भरपूर प्रमाणात बनला जातो. आणि मका चिवडा तसाही मला आवडतोच, पण त्यातले त्यात पण हा छान मिळाला तर मग काय कामच झालं. खूप छान आहे. बघा, तुम्हाला दाखवता दाखवता पण मी थोडासा खाऊन घेतला. खूप छान लागत होता, एकदम कुरकुरीत आहे आणि एकदम टेस्टी आहे. तुम्हाला दाखवता दाखवता व्हिडिओ चालू आहे, पण मी चिवड्याचा एक घास खाल्ला. तुम्ही पण या खायला. <laughs> आता हे आहे मेथी खाकरा, मेथीचा खाकरा आहे. भरपूर छान आहे, भरपूर. खरंच मला खूप आवडला. तुम्ही म्हणताल की सगळंच चांगलं आहे, असं नाही. मला जर जी गोष्ट नाही आवडली तर मी डायरेक्ट नाही म्हणते, पण खरंच सगळ्या वस्तू छान आहे, नाव ठेवायला जागा नाही आहे. भाकरवडी मुलांना आवडती. भाकरवडी मी सगळं पाव पाव किलो घेतलं बरं का, म्हटलं टेस्ट करूया अगोदर आपण, जास्त काही घेतलं नाही. या आहे कडक भाकरी, त्याच्यात ते बोलले टिकतात 6-6 महिने, पण छान वाटतं चटणीबरोबर वगैरे खायला. सकाळी सकाळी नाश्ता वगैरे करायचा असेल तसं खाऊ शकतो. मी अशा एक पॅकेट बाजरीचं, एक पॅकेट ज्वारीचं घेतलं. I think मला वाटतं 60 रुपयाला एक पॅकेट मिळालं. 6 भाकरी त्यामध्ये, एकदम पातळ आहे पापडासारख्या. आणि ते चटण्या ज्या मागवल्यात ना, घेतल्यात ना मी चटण्या, तर चटण्यांबरोबर खूप छान लागतं ते. आणि आणखी काय घेतलं आहे माझ्या पण लक्षात नाही राहते. हे बघा, खाली कचरा थोडासा जरी पडला तरी मला सहन होत नाही. आणि या आहे गुजिया. गुजिया इतकी सुंदर आहे, गोड गोड गुजिया, करंजीसारखी, पण करंजीचं सारण त्यामध्ये नाही आहे. आकार बघू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये आहे फक्त खवा, खवा आहे आणि विलायची वगैरे असं ड्रायफ्रूट आहे. इतकं सुंदर आहे, पाकामध्ये भिजलेली आहे गोड साखरेच्या. सगळ्यात सुंदर स्वीट आयटम आहे हा त्यांचा गुजिया. करंजी टाईपच आहे मैद्याची, अगदी खुसखुशीत आहे, पण आतमध्ये फक्त खव्याचं सारण आहे. आणि हा आहे त्यांचा स्पेशल कुंदा, जे लंबोटी लांबोटी असा जो त्यांचा ब्रँड आहे त्याचा आहे हा स्पेशल कुंदा. ओन्ली दूध वापरून, दूध आटवून त्याचा खवा तयार करून त्यामध्ये फक्त साखर ॲड करून ते हा कुंदा बनवतात. म्हणजे थोडक्यात मलाई बर्फी, पण मलाई बर्फी वेगळी आहे आणि हे खव्यासारखं लागतं. जसं सातारी पेढा खातो ना आपण, त्या टाईप आहे, पण खवा आहे आणि खूप छान आहे हा सुद्धा. आणि हे बघू शकता, पांडुरंगाच्या फोटोसाठी मी हार घेतला. छान हार आहे ना, ओरिजिनल फुलांचा नाही आहे, आर्टिफिशियल आहे. आणि मला पडला तो 250 रुपयाला. त्यांनी फार किंमत सांगितली होती 350, मग मी डायरेक्ट 200ला मागितला. हो नाही करता करता 250 रुपयाला घेतला. अगदी छान आहे, वॉशेबल आहे, धुवू पण शकतो. कारण काय होतं, आम्ही एरवी पांडुरंगाला हार वापरतो, एकादशीला तुळशीचा हार मुलगा बनवतो आणि पूर्ण सण वगैरे असेल तर मी नक्कीच देवासाठी हार आणते. पण आता हा आर्टिफिशियल घेतला.